नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी तीन मोठ्या खुशखबर आल्या आहेत. पहिली खुशखबर आहे ज्या महिलांनी अजून फॉर्म भरले नाही त्यांच्यासाठी आणि दुसरी खुशखबर आहे ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु त्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आणि तिसरी खुशखबर आहे ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहे त्यांच्यासाठी. तेव्हा मित्रांनो, या तिन्ही नवीन अपडेट जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली खुशखबर आहे ज्या महिलांना काही कारणास्तव अजून लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरता आला नाही त्या महिलांसाठी सरकारने आता 1 महिना पूर्ण मुदत वाढ दिली आहे. म्हणजेच 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरता येणार आहे आणि फॉर्म मंजूर झाल्यावर 3 महिन्याचे एकत्रित 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी खुशखबर आहे ज्या महिलांनी फॉर्म भरले आहे परंतु अजून फॉर्म मंजूर झाले नाहीत किंवा फॉर्म मंजूर झाला आहे परंतु पैसे मिळाले नाहीत त्या महिलांचे फॉर्म येत्या 4 ते 5 दिवसात मंजूर होणार आहेत. तेव्हा ज्या महिलांचे फॉर्म अजूनपर्यंत मंजूर झालेले नाही किंवा पैसे मिळालेले नाही त्या महिलांनी काळजी करू नका, लवकरच तुमचे फॉर्म मंजूर होतील आणि तुमच्या खात्यात पैसे सुद्धा जमा होतील. आणि आता तिसरी मोठी खुशखबर आहे ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहे, अर्थात 2 हप्ते मिळाले आहेत, त्यांना या चालू सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये तिसरा हप्ता लवकरच खात्यात जमा केला जाणार आहे. तेव्हा या महिलांसाठी ही मोठी खुशखबर आहे. आणि या तिसऱ्या हप्त्याचे पैसे किती तारखेला मिळतील या संदर्भात अपडेट लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात या 3 मोठ्या अपडेट होत्या. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.